PrabandhBhumi न्यूजचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
वर चढा, तुम्ही वर चढा की, तुम्ही वर चढा, वरती लागतं. वर चढा. तुम्ही वर जावा, वर जावा. ओके.
एकोणीस ला खाल झालं, 24 ला पण झालं.
तिकडं मोठा लॉट आहे बरं का संघ तुमच्या. 2019, 2021 आणि आता 2024ला सुद्धा महापुरा दिशेने पाण्याची वाटचाल झाल्या. दरवेळी महाराष्ट्र सरकार हे आलमटीकडे बोट करून कारणं दाखवते की पाण्याचा विसर्ग चालू आहे, पाणी सोडलेलं नाही किंवा बाकीच्या गोष्टी. तर महाराष्ट्र सरकारनं याबद्दल कुठलंही कठोर पाऊल उचललेलं नाही, स्वतःची कुठलीही अंमलबजावणी, स्वतःची काही उपाययोजना केलेली नाही. त्यामुळं हा पुराचा जो फटका आहे ते बसतोय. तर महाराष्ट्र सरकारनं स्वतःची काहीतरी उपाययोजना करावी ही या पूरबाधित शेतकऱ्यांच्याकडून विनंती आहे.
व्हिडिओ इकडे.
तिकडे नको, तिकडे नको, त्यांचंच माहिती घेऊ नको रे.
हे दाव काय होत नाही जास्त हो
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
हे लावू शकतो.
रेड अलर्ट आहे. आज आहे का?
पाण्यात पडले काय वाटत?
जास्त करून मेन फोकस केसावर आहे.
पप्पी आजीचं पण हे करायचंय. बघ, 11:30 12 जमलं. अशोक सुतार पण येणार आहे म्हणे. काय स्पीड आहे पाण्याला.
लगेच बाहेर पडत नाही मोठ्या उडी मारली. लगेच इथं इथं असं लागत नाही कडे. एक दोन तीन पाच एवढीच लेवल. एक पाणी स्थिर आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.